नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले 7. सूर्य बघू शकता तुम्ही किती वरती आलाय. कसं आलाय. आपली गाय इथे वाजले 2. आज वातावरण थोडं आहे गरमट होऊ राहिलं, पावसाचा पण अंदाज आहे. संपूर्ण वातावरण झालंय पावसाचं. आज ब्लॉग तुम्हाला रात्री 9 वाजता पाहायला भेटेल. तर आपण काय करणार आहोत, हे पत्रा जो आहे वरचा, हे पत्र्याला वरच्या बाजूने आपल्याला इथं पाईप लावायचा आहे. तर आपल्याकडे 4 इंचीचा पाईप आहे, आपण आता पाईप आहे आणि याला जोडून अजून एक पाईप आपण जोडणार आहे. तर हा पाईप पहिले आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. कटिंग करून ही जी वरची पन्हाळ आहे या पन्हाळीत आपल्याला तो पाईप लावायचा आहे. कारण काय होतं, जेव्हा पण पाऊस येतोय, पाऊस आल्यानंतर हा दरवाजा जो आहे तो ओला होतोय खालून. याच्या अगोदरचे जे दरवाजे होते ते आपण बदलून टाकले, दोन्ही पण सेम टाकलेले. हा एक पाईप आहे आणि अजून दुसरा एक पाईप आपण आहे तो आपल्याकडे, तर तो पाठीमागच्या बाजूने ठेवलेला आहे, आपण तो घेऊन येणार आहे. तो कटिंग करून नंतर आपल्याला हे पाईप याच्यामध्ये बसवायचे आहेत. हा इथपर्यंत आपण आहेत, कारण एक पीस सगळं पूर्ण टाकण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण तो कटिंगमध्ये पण प्रॉब्लेम येईल. ह्या हिशोबाने आपण काय करणार आहे, तर पूर्णतः न टाकता आपण कटिंग करून पीस टाकूया, जेणेकरून आपल्याला टाकायला पण सोपं जाईल. आणि आपल्याला कटिंग करायला जमतं की काय बघूया. कटिंग करायला जर जमत असेल तर ट्राय करून आपण इथे कट करून घेऊया. आणि इथं आपल्याकडे जो पाईप आहे मित्रांनो, तो आपण कटिंगला सुरुवात केली आहे. इथं आता कट करून घेतलाय, बसवायचं आहे. तर आपण या ठिकाणी पूर्ण तो बसवणार आहे. आपला पाईप सध्या बसून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. काय केलं, त्याला कट करून घेतला आणि आपण एवढंच टाकलेलं आहे. आता इकडचा एक बसवायचं बाकी राहिला, त्याला अजून आपल्याला पडायचं आहे, कारण हा जो पाईप आहे हा तिरका होता ना, त्याच्यामुळे याचा काप व्यवस्थित येत नव्हता. तर आता आपण याला कट करून घेऊया आणि याला बसूया. झालेला आहे, अशा पद्धतीने मी तो कट करून बसवलाय. आपल्याला हा पूर्ण बसवायचा होता, परंतु तो कटिंग करायला प्रॉब्लेम देत होता, त्यामुळे हा पूर्ण नाही बसवला आपण. तर इथं दरवाजापुरतं बसवलाय, बघू शकता. हा एवढाच आपण बसवलाय. तर याच्यावरती जर आपल्याला वाटलं बा आता हे खिडक्यामधनं इथं ही जी खिडकी आहे या खिडकीच्या मधून जर पाणी येत आहे असं वाटलं तर मग आपण इथं बाकीचं पाईप टाकून घेऊया. इकडनं पण तसंच करूया, पण पहिले बघूया. आता पाऊस आल्यानंतर आपल्याला कळेल, पाऊस आल्याशिवाय काही कळणार नाही. पावसाचं वातावरण तुम्ही बघू शकता, पूर्ण वातावरण भरून आलेलं आहे आणि पाऊस थोड्या वेळात सुरू होईल असं वाटतंय. आता कामं वगैरे उरकलेली आहेत.